नमस्कार. आज आपण कवठळी येथे सोमनाथ मार्कड सर यांच्या ढोबळी मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांच्या ढोबळी मिरचीला जो रिझल्ट आलाय ते सरच सांगतील आता आपल्याला.
नमस्कार, मी सोमनाथ मार्कड कवठळीमधूनच आहे. इथं आपल्या कवठळी गावामध्ये आपले एक ह्याचा ढोबळी मिरचीचा प्लॉट केलेला आहे. तर जवळपास आज 1.5 महिना झाले, म्हणजे 1 तारखेला लागण केलेली होती, आज 1.5 महिना झालं. तर सुरुवातीला मी बेडच्या आतमध्ये ह्याच्या मशागत करताना भुहस्त्र टाकले होतं. आपला अर्धा एकराचा प्लॉट आहे, अर्ध्या एकराच्या प्लॉटला एक 3 भुहस्त्र टाकलेत आणि सुरुवातीला भुहस्त्र टाकून त्याला बेड बनवलं. बेड बनवून लागण केली आणि लागण केल्याच्या नंतर आपलं इंडिया ॲग्रोचं ओलिप, ग्रोमॅजिक आणि MI spray ह्याचं दर 10 दिवसाला ड्रिचिंग आणि स्प्रे घेत आलो आहे. तर ह्याचा रिझल्ट सर तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी बघा कसा रिझल्ट आहे ती. ताई दाखवा इथं. हो का, ही एवढे असे ढोबळे लागलेले आहेत आणि ह्याची फुलकळ बघा, भरपूर फुलं वगैरे लागले, तर फळ पण भरपूर लागलेले आहे, त्याची शायनिंग वगैरे भरपूर चांगली आहे. तर मी पुढं आणखी शेतकऱ्यांना असा म्हणजे संदेश देऊ इच्छितो की सगळ्या शेतकऱ्यांनी हे आपल्या इंडिया ॲग्रोचे भुहस्त्र, MI spray, Gromagic, Olip हे वापरायला पाहिजे. दर 10 दिवसांनी, 10 ते 12 दिवसांनी वापरल्यानंतर भरपूर चांगला रिझल्ट येतो याचा. Thank you.
मिरची हां आपण पाहू शकता इकडे पण अशा प्रकारचे मिरची लागलेली आहे.
हॅलो.